नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर. आता पाहूया विशेष बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष महेश भाऊ शिंदे यांनी केला मराठवाडा झंझावाती दौरा आणि दौऱ्यास मिळाला प्रचंड प्रतिसाद. तसेच महेश भाऊ शिंदे यांनी योगेश्वरी मातेचे दर्शन घेऊन दौऱ्यास केली सुरुवात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे प्रचंड उत्साह. तसेच या दौऱ्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते देखील समाविष्ट झाले होते. व अंबेजोगाई तालुक्यातील मौजे देवळा येथील आपदग्रस्त शेतकऱ्यांसोबत महेश भाऊ शिंदे यांनी केली चर्चा व पक्षाचे सरचिटणीस ॲडव्होकेट गोरक्षदादा लोखंडे यांनी शेतकऱ्यांना केले मार्गदर्शन. तसेच शेतकरी वर्गाने बँकेच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या करू नये असे आवाहन शिंदे यांनी केले. तसेच आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव उभे आहोत असे महेश भाऊ शिंदे म्हणाले. आपण हे दृश्य पाहत आहात अंबेजोगाई तालुक्यातील देवळा येथे आत्महत्याग्रस्त कुटुंबाला भेट दिली असता त्यांचे सांत्वन करताना दिसत आहेत महेश भाऊ शिंदे.
तो काय कर, कर्जाचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, ते बँकेचं आम्ही बघू. दादांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले त्या बँकेला दादांनी फार सडेतोड शब्दामध्ये सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना माझ्या तगादा लावू नका, जसं येईल तसं घ्या, नाही आलं तरी गप्प बसा, सरकार तुमची भरपाई करत. अशा पद्धतीत दादांनी ते हे केले शेतकऱ्यांसाठी. आपल्याला महाराष्ट्रातले असे जे माझे बांधव आत्महत्या होऊन जातात त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला कमी करण्यासाठी काम करायचं.
हो, आपल्याला ह्यांना म्हणजे शासनातर्फे काही आर्थिक मदत?
सगळे होईल, सानुग्रह निधी वगैरे सगळं करून घेऊ. म्हणून ते त्यांचे डेथ सर्टिफिकेट वगैरे आलं की सानुग्रह निधी इथं तहसीलदारांना सांगून ते सानुग्रह निधी वगैरे त्यांना ते सगळे मिळून देऊ. तुम्ही तेवढं हे करा माझ्याकडे. हो, सानुग्रह निधी लगेच मिळतो, त्यामध्ये ह्यांच्या माता माऊलीच्या ह्याच्या कामाला बाकीचं येईल. चल आई, येऊ मी. धीर द्या तुम्ही, हा नाही घाबरू नका, आम्ही आहेत ना बरोबर. मी मुलगाच आहे ना, मग घाबरायचं नाही. आई येऊ, धीर द्या, मुलं आहेत बरोबर. हा, कुटुंबाची जबाबदारी आता तुमच्यावर आहे, असं थोडंसं हे करा, सावरत राहा. चला येतो आम्ही. हा, वेळ पुन्हा काही असं वाटलं तर नक्की निरोप द्या, मी निव्वळ तुमच्या कुटुंबाला भेटायला पुन्हा येईन. चला.
आणि आता घेऊया एक छोटासा लंच ब्रेक आणि उर्वरित बातमीपत्र ब्रेकनंतर.
मोठी लॉबी तयार झाली.
असा शेवटचा ग्रंथ आहे विश्व में शांती रहे. बस, सगळ्यांचा शेवटचा आपला ग्रंथ आहे विश्व में शांती रहे, याच्यासाठी आपल्याला
आणि पूर्ण काम आपल्याला ही भाऊच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण मराठवाड्यात काम राबवायचं.
आणि मराठवाडा नाही, महाराष्ट्रामध्ये. आता आपण सगळे सुरुवातीला एक वर्ष झाले, तुम्ही सगळे बरोबर आहात. हे काम इतकं वेगाने फास्ट चाललेलं, लोकांना वाटतंय नाही हे कामच असं आहे की ते पटकन लोक अटॅच होत आहेत. माणुसकीचं कामच असं आहे. इथं प्रांत नाही, पंथ नाही, जात नाही, धर्म नाही, त्या समान विचार, समान भावना, समान काम, आणि त्यालाच आज लोक प्राधान्य देतात. म्हणून तुमचं
लंच ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. अंबाजोगाई तालुक्यातील कुंभेफळ येथील चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालताना दिसत आहेत महेश भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, मैं हूं दीपक मौर्य. आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज नेटवर्क, महाराष्ट्र में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क यानी कि लोक Maharashtra news network. Maharashtra news network में आपका तहे दिल से स्वागत है. Super fast news, sport news, Bollywood व कुंभेफळ येथील कार्यकर्त्यांनी महेश भाऊंचे स्वागत शिवाजी महाराज चौकामध्ये केले. आपण हे दृश्य पाहत आहात देवळा येथील कार्यकर्ते महेश भाऊंचे स्वागत करताना. देवळा येथील नदीचे जलपूजन करताना महेश भाऊ दिसत आहेत.
हे सगळे गावाचे ऑप्शन टाकले. बाबा, हे 5-6 शेतकऱ्यांचे झाल्यामुळे इकडे पाण्याचा साठा आम्हाला कमी होतो, तर त्या पाण्याचा साठा पूर्ण होतो
त्याच्यात उल्लेख केलेला शेतकऱ्यांचं भूसंपादन न झाल्यामुळे त्याच्यात असा उल्लेख केलेला एक मुद्दा दिला.
नाही. जमतंय जमतंय जमतंय. आणि एखादं निवेदन जर राहिलं असेल तर कुठचं आणि पाठक साहेबांकडे द्या, मग ते माझ्याकडे
हा, हे राहिलं.
तसेच ग्रामीण वस्तीतील महिलांसोबत चर्चा करताना दिसत आहेत शासकीय विश्रामगृहावर महेश भाऊ शिंदे तथा माणुसकी सेवा भावी संस्थेचे अध्यक्ष महेश भाऊ शिंदे व कार्यकर्ते.
पेन्शन मिळते का दादा? राहायला जागा नाही. गाव कुठलं?
तसेच महेश भाऊ यांनी कोरोना काळातील कर्मचाऱ्यांसोबत देखील कोरोना योद्ध्यासोबत केली चर्चा.
समोरच काय आहे, सगळ्यांनी स्वतःहून बोलणं, अनुभव, प्रोत्साहित घ्या घेऊन. आणि मला वाटतं का दादांच्या समोरच आपण तुम्ही स्वतः जर बोलला तर अतिउत्तम होईल. मी पण आहेच म्हणा, पण मी सांगण्यात आणि तुम्ही स्वतः सांगण्यात. तर मी काय करतो, जर आता हे तुमचं निवेदन आहे त्याच्यावर काय प्रतिक्रिया देत आहे ते बघतो, नाही तर तुमची एक मिटिंग त्यांच्या उपस्थितीत तिथं लावतो.
आम्ही इथे सर्व नेत्याकडे गेलो सर. आम्हाला असे
कोणत्या नेत्याकडे गेला?
सर्व पालकमंत्रीकडे गेलो, सगळे सगळे फिरलो आम्ही.
पालकमंत्रीच्या पुढे जायचं ना, पालकमंत्र्याला तुम्हाला काम,
सर डॉक्टर लहाने ज्यावेळेस होते ना सर, कोविडमध्ये
पालकमंत्री आमचेच आहेत म्हणलं आम्ही काय बोलायचं?
सर, सध्या दवाखान्याची परिस्थिती अशी आहे, एक मुलगा होता, त्याच्या वडील नव्हते, तर त्याची आई आणि बहिणी घेऊन जायला होत्या पेशंटला.
डॉक्टर तात्याराव लहाने कर्मचारीच नाही सर तिथं, आज पण नाही तिथं. आता बी सर मिळालेलं
आता सर
आणि तुम्हाला काम नाही तिथं, कर्मचारी नाही.
नाही हा, आपण कर्मचारी नाहीत म्हणतात.
कुठल्याच वार्डात कर्मचारी, पूर्ण वार्डात एक एक कर्मचारी सर.
आणि आता
आज 1.5 वर्षांना सर आम्ही कर्मचारी आलो सर.
म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्या ह्याच्यातले ठेवले ते निवडले,
हा हा
जुने जे होते त्यांचे रिटायर झाले.
जुने रिटायर झाले त्यातले.
समजे सर, ओल्ड आहे, समजे ओल्ड आहे.
त्यांना परत बोलवलं
थांबा, थांबा जरा एक मिनिट.
ऍक्च्युअल परिस्थिती कशी झाली सर, आम्हाला कोविडमध्ये घेतलं त्यावेळेस कलेक्टरचा ऑर्डर होता. ऑर्डर झाल्यानंतर संपल्यानंतर त्यांचे जे जुने कर्मचारी होता स्टाफ, कंत्राटी असेल किंवा परमनंट असेल, जे रिक्त जागे होते त्या पदावर आम्हाला नंतर बोलवलं त्यांनी. म्हणजे ह्या ऑर्डर संपल्या संपल्या लगेच तिथून पुढे आमच्याकडून 2 वर्ष काम करून घेण्यात आलं रोजंदारी. रोजगार 400 रुपये प्रतिदिन. आणि अचानक 1 मे 2023 आम्हाला दुसऱ्या दिवशी अचानक तोंडी सांगण्यात आला आम्हाला, आजपासून तुमची सेवा समाप्त करण्यात आली आहे, आमचं का काम नाही, आमच्या आम्ही पाहून घेऊ, आमचे कर्मचारी मागून घेऊ. त्या दिवसापासून आम्ही दर महिन्याला त्यांच्याकडे जात होतो, 4 दिवसाला 5 दिवसाला सगळ्या नेत्यांकडे वगैरे प्रत्येक ठिकाणी आम्हाला म्हणायचे 1 तारखेला तुमचं करू, 1 तारखेला, असं म्हणून 1 वर्ष झालं सर कॉलेज हाताला काम सुद्धा लागलं.
पुन्हा काम.
मग आता ते
नाही करू. आता माझ्याकडे तो प्रश्न आहे, दोन काल आजपासून नाही येतो. 100% मला थोडे 8-10 दिवस द्या. तुमच्या विषयावर मी अंबाजोगाईतल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा विषय आहे, इथल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा विषय आहे, तुमचा विषय आहे, काही रहिवाशांचा विषय आहे, सगळे विषय मी घेऊन मी अगदी व्यवस्थितपणे दादांच्या समोर मांडतो. त्यांची मान्यता घेऊन अधिकाऱ्यांच्या एक बैठका लावतो लवकरात लवकर. आणि तुम्हाला कसं रुजू करून घेता येईल, आता जाऊ दे पाठीमागच्यानी केलं नाही केलं नको बोलायला, काय तरी उगाच ते आपण काय करतो की आता मेन दादाकडेच हा प्रश्न मांडतो, त्यामुळे ते काय होईल की दादा त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे ते एकदम सडेतोड काम करणाऱ्याला ते विषयच नाही. चालतंय, चालेल, ठीक आहे. बाकी अजून काय सगळे या निवेदन.
निवेदन द्या सर.
घ्या द्या काय माहीत नाही. जेवढे योद्धा हे करोना योद्धा आहे, त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम केले, त्यांना कामावर घ्या.
तसेच महेश भाऊ यांनी कोरोना योद्ध्यांसोबत केली चर्चा.
हा विषय असेल.
लोक महाराष्ट्र न्यूज, दीपक मोरे, अंबेजोगाई. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब. आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.